अंमली पदार्थ विक्री आणि तस्करी विरोधात पोलिसांच्या परिमंडळ 3 कल्याणच्या पोलिसांना आणखी एक मोठे यश मिळाले आहे. गांजा तस्करी प्रकरणी महात्मा फुले पोलीस आणि कल्याण वाहतूक पोलिसांच्या पथकाने या प्रकरणी एका आंतरराज्यीय टोळीचा छडा लावत 8 मोक्का अंतर्गत सराईत आरोपींना गजाआड केले आहे. तर यातील आणखी 6 आरोपींचा कसून शोध घेतला जात आहे. डीसीपी अतुल झेंडे यांनी याबाबत पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे ऑगस्ट महिन्यात महात्मा फुले पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक आणि कल्याण शहर वाहतूक पोलिसांकडून कल्याण पश्चिमेच्या बळीरामसिंग परदेशी आणि वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद झोडगे यांच्या नेतृत्वाखाली वालधुनी परिसरात नाकाबंदी लावण्यात आली होती. त्यावेळी संशयास्पदरित्या आलेली छत्तीसगड 08 AM 9401 क्रमांकाच्या बलेनो कार पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण कार चालकाने गाडी न थांबवता भरधाव वेगात पुढे निघून गेले. त्यावेळी पाठलाग करणाऱ्या पोलीस पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे यांच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचाही प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या पथकाने काही अंतरावर पुढे जाऊन ही गाडी अडवून तपासणी केली असता त्यामध्ये 35 किलो गांजा आणि एक गावठी पिस्तूल आढळून आल्याची माहिती डीसीपी अतुल झेंडे यांनी दिली. तसेच आरोपीवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, महात्मा फुले पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक बळीरामसिंग परदेशी, गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोलीस निरीक्षक विजय नाईक, उपनिरीक्षक विकास मडके, हवालदार महेंद्र मंझा थेरे आणि वाहतूक शाखेचे वरिष्ठ निरीक्षक मिलिंद झोडगे, शिपाई सोनवणे यांच्या पथकाने केली आहे.
परिमंडळ 3 कल्याण अंतर्गत महात्मा फुले स्टेशनच्या अंतर्गत ही सदरची कारवाई झालेली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी, अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत. त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती, बलेनो आहे ती. आणि त्यामध्ये नाकाबंदीमध्ये त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत ते ट्रॅफिकचे पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि धोंगडे यांचे सिनियर PI Zodge यांनी, मग ती त्या नाकामध्ये न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती गाडी आणण्याचा प्रयत्न केला. नंतर त्या सदर गाडीचा आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि ट्रॅफिकच्या कर्मचाऱ्यांनी पाठलाग केला असता ते आपण गाडी ताब्यात घेतली. नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे जे 5 इसम असेल त्या 5 इसम पण आपल्या त्या ठिकाणी पोलीस मिळाले. आणि सदर गाडीची झडती घेतली असता सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये 35 किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला. त्यानंतर हे 5 आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये गाडीच्या झडतीमध्ये आपल्याला एक गावठी बनावटीचं पिस्टल सुद्धा त्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं होतं. नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांचे तपास करून किंवा त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता कल्याणमध्ये आलेले होते. त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा रेकॉर्ड चेक केला असता ही पूर्णपणे टीम जी आहे, पूर्ण गँग जी आहे ती पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँगवरती 40 पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते. त्या तपास करण्यामध्ये आपण आतापर्यंत टोटल 14 आरोपी याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत. त्यामध्ये ओरिसामधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत. म्हणजे माल आणण्यापूर्वी ओरिसा, त्यानंतर सप्लाय करणारी टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे. या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता. त्यामध्ये मुंब्रा असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न करून त्यांना सुद्धा अटक केलेली आहे. अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्याचे जे आहे पूर्ण कल्याण असेल, ठाणे असेल, नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त Shri Ashutosh Dumbre sir, joint CP आमचे चव्हाण सर आणि ॲडिशनल CP Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयामधली ही दुसरी कारवाई झाली आहे. त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या 14 आरोपींना मध्ये सध्या अटक केलेली आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहेत आमचे कल्याणचे ACP कल्याणजी गेटे करत आहेत. आता सदरचे आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना 23 तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे. ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे senior PI Mahatma Phule police स्टेशनचे बलराम सिंग परदेशी, त्यानंतर त्यांची DBची टीम, संपूर्ण team PSI Madke, API Bhujbal या सर्व टीमनी केलेला आहे. त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्रॅफिक जे डिव्हिजनचे कल्याणचे सिनियर PI त्या ठिकाणी मिलिंद जोडगे, त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या पूर्ण टीमनी ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि त्यांचे आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो. अशा प्रकारची कारवाई आपण यासुद्धा राहणार, सुरूच राहणार आहे. आणि स्थानिक लेवलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणारे किंवा सप्लाय करणारे असतील यांच्यावर सुद्धा परिमंडळ 3 आणि सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशीच सुरू राहणार आहे.